हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तर चला लगेच आजचा व्हिडिओ सुरू करूयात. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. अनिशला मी घेऊन आलेले आहे स्कूलमध्ये, म्हणजे त्याच्या अंगणवाडीमध्ये. आणि थोडा वेळ थोडासा असा बसला होता तो आणि ते सगळ्या मुलांसोबत बघा त्याला खाऊ दिला आहे आणि जेवण केल्यानंतर हे त्याचं चालू झालं. तसं तो आधीच रडत होता थोडा थोडा, नंतर जास्त रडायला लागला.
कोबी.
गोबी.
आणि हे लसूण.
लसण.
हे काय? हे काय?
मिरची.
ढोबळी मिरची.
ढोबळी मिरची.
हा, हे काय?
वांग. वांग.
हे काय नाही ती?
बेगन.
हो.
सिंह.
हा?
हत्ती.
हत्ती. हा? हरिण.
हरिण.
हे काय?
गाय.
गाय नाहीये, बैल.
बैल.
ही कोण आहे? म्हैस. आजान उठून बा.
तर आज फायनली त्याचा म्हणजे पहिला दिवस होता. त्या दिवशी मी घेऊन गेले होते तेव्हा पण थोडाच वेळ त्याला बसवला होता, काही जास्त वेळ बसवला होता, एक 10च मिनटं बसलेला. आज तो 1-1.5 तास बसला होता. मी त्याच्यासोबत होते, तर त्यामुळे त्याचा शाळेचा आजचा पहिला दिवस म्हणून त्याचं औक्षण केलं, त्याचं welcome केलं. पण तो काही रडायचा थांबतच नव्हता, रडतच होता. थोडा वेळ बसायचा आणि एकतर घरी पण येत नव्हता. त्याला बसायचं पण होतं पण रडत पण होता. त्याचं काय चालेल तेच समजत नव्हतं.
घेतलं का? चला जा, चॉकलेट घे जा.
चप्पल घाल, चल. अजून एक कुठे चप्पल?
तर जरा दुपारी त्याला शाळेतून घेऊन यायला उशीर झाला. आणल्यानंतर थोडा रेस्ट केला आम्ही दुपारी. त्याच्यानंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे आवरला. तर आज स्वयंपाकामध्ये लाईटली खिचडी बनवलेलं, म्हणजे खिचडी भात बनवला होता, मसाले भात आपण म्हणतो तसा.
आणि मग संध्याकाळी जेवायला घेतलं. म्हणजे जेवणाची तयारी माझी झाली होती. म्हणजे जेवणाचं सगळं बाहेर आणून जेवण करायचं होतं, पण लक्षात आलं की थोडंसं दही होतं फ्रीजमध्ये. मग म्हटलं की त्याच्यासोबत फक्त कांद्याची कोशिंबीर करावी. मग मी तेच कांदा वगैरे कट करून घेत होते इथं. मुलं दोघेही त्यांनी काही ना काही संध्याकाळचं खाल्लेलं असतं, त्यामुळे कधी खातात कधी नाही. रात्री जेवण करताना झोपून जातात. अनिशची मध्येच लुडबुड तर सुरूच होती, पण आजचा दिवस एकंदर त्याचा तो रडला थोडाफार जास्त, पण तरीसुद्धा दिवस छान गेला त्याचा आजचा शाळेचा, कारण तो जास्त वेळ बसला. मध्ये मध्ये थोडंफार का होईना त्याने लक्ष दिलं, काय शिकवत आहेत काय नाही, जे काही पिक्चर्स दाखवत होते शाळेमध्ये मी त्याच्या मॅडम, तर ते फोटो वगैरे बघून थोडं त्याला पण म्हणजे सांगायची इच्छा व्हायची, पण तो सांगतच नव्हता. मला येत नाही येत नाही असंच करायचं. तर आता एकाएकी लगेच शाळेमध्ये आपण टाकलं की मुलं काही लगेच शाळेमध्ये बसत नाहीत, थोडाफार त्यांना वेळ द्यावाच लागतो, त्याच्यासोबत बसावंच लागतं. तर या तुलनेत आरू लवकर हे झाली होती, तिला काही जास्त दिवस म्हणजे शक्यतो मी तिच्यासोबत बसलेच नाही कधी. ते ब्लॉगसुद्धा आहेत तिच्या फर्स्ट डेचे पण आपल्या व्हिडिओ चॅनलवरती. पण ती लगेच अशी तिला सवय लागली शाळेची. तर ह्याचं थोडंसं जास्त हे वाटतंय की तो रडतोय आणि बसत नाही आहे. तर बघू आता उद्यापासून तर रेग्युलरली त्याला 1-2-3 दिवस थांबावं लागेल त्याच्यासोबत, मग नंतर मला असं वाटतं थोडासा मिक्सअप होईल मुलांसोबत. कारण आजसुद्धा तो थोडाफार थोडाफार असा बसतच होता मुलांसोबत, जरासा मस्ती करायचा, कधी मध्येच जे शिकवतात तिकडे लक्ष असायचं आणि मध्येच मग काय त्याला आठवण आली की रडायला सुरुवात करायचा. आता बघू उद्यापासून काय करतोय काय नाही, ते बसतोय की नाही, पण तसंच त्याला सवय लावायलाच लागणार आहे स्कूलची. तर चला इथे आमचं सगळं झाले, माझं कोशिंबीर वगैरे बनवून आता मस्तपैकी जेवण करून घेतो. तर जसं की मी म्हटलं की जेवणामध्ये आज आहे खिचडी भात आणि त्याबरोबर कांद्याची कोशिंबीर मी बनवली आहे आणि सोबतच जी काही आपली काल बनवलेली कारळ्याची चटणी आहे. तर एकंदर लाईट जेवण पण संध्याकाळचं छान वाटतं, कारण शक्यतो कसं गरमीमुळे जास्त जेवण पण जात नाही आणि मग कधी कधी असं थोडंसं लाईट असलं की बेटर वाटतं. तर तुमचं कसं सगळ्यांचं चाललं आहे, सगळे बरे आहेत ना, कसे आहात ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. व्लॉग आता इथून पुढचे कसे वाटत आहेत, जे काही आता कंटिन्युअसली येत आहेत ते आवडत आहेत का नाही कमेंटमध्ये मला नक्की सांगायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर पण करा आणि लाईकसुद्धा करा. अलीकडे तुमचा जो काही रिस्पॉन्स आहे व्लॉगसाठी तो खूप छान आहे आणि खूप भारी वाटते. ॲक्च्युली मध्ये मध्ये गॅप पडतो, कधी कधी काही फॅमिली इश्यूज असतात, कधी मेंटॅलिटी तशी नसते, काही गोष्टी होतात, मानसिक टेन्शन असतं किंवा काही, कारण सगळं येईल तो दिवस आपल्यासारखा नसतो, तरीसुद्धा आपल्याला आपण जे काही ठरवलेलं असतं, ज्या काही बाउंड्रीज तयार केलेल्या असतात त्याच्यात राहून काही गोष्टी कराव्याच लागतात.
आणि त्यासोबतच जे काही आपलं इंटेन्शन असतात त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी पर्याय, काय म्हणू शकतो आपण, प्रयत्न तर करावेच लागतात. तर तेच काहीसं अलीकडे लाईफमध्ये सुरू आहे. काही गोष्टींची गुंतागुंत, काही गोष्टींचे मिसअंडरस्टँडिंग असतील, काही गोष्टींचे प्रॉब्लेम्स असतील, सगळ्या गोष्टी हँडल करत करत तुमच्यापर्यंत जे काही व्लॉग्स आहेत ते माझे डेलीचे येत आहेत. तर कसे वाटतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगत जा. तर या सगळ्यांनी तुम्ही पण जेवण करायला छानपैकी तुम्ही बघताय वाफाळलेला असा खिचडी भात किंवा मसाले भात खिचडी माझी तयार आहे आणि आत्ता आम्ही जेवण करणार आहोत. तुमच्या मेनूमध्ये आज काय केलेलं आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कुणाकुणाला कधी कधी असं हे लाईटली हा असा हा बेत आवडतो ते सुद्धा नक्की सांगा. तर चला, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला भेटूया लवकरच उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आणि आजचा हा बेत हा असा आहे, कसा वाटला ते नक्की सांगा. भेटू लवकरच, बाय बाय.